नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग अकरा. अनु आजी आजोबांच्या रूममध्ये त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलेली असते. रात्रीही तिथेच झोपून जाते ती. रात्री खूप गप्पा मारल्यामुळे आजी आजोबा अनु कोणीच लवकर उठत नाहीत. अभि ऑफिसला जाण्यासाठी निघतो. त्याला ऑफिसमधूनच फोन आलेला असतो. तो जाता जाता बोलत असतो फोनवर. अनुला उशिरा जाग येते म्हणून ती धावतच रूममध्ये येते. दरवाजातून बाहेर येणाऱ्या अभिला जोरात धडकते. ती पडणारच असते तर तो तिला कमरेत हात घालून पकडतो. कालपासून त्याची नजर तिला शोधत असते. आज दिसते ती अशी. ती पडणार या भीतीने डोळे झाकते. किती सुंदर दिसते ही. तो तिच्या चेहऱ्यात हरवतो. आणि पडली कशी नाही म्हणून ती डोळे उघडते व अभिला पाहून दचकते. पटकन त्याच्यापासून बाजूला होऊन आत रूममध्ये निघून जाते. अभि तिला काही न बोलता किती घाबरत आहे ही. काहीही झालं तरी घाबरायचं, दचकायचं नाही तर रडायचं एवढंच येतं हिला वाटतं. किती निरागस दिसते दरवेळी. खरंच ही इतर मुलींपेक्षा वेगळी असेल का? ही जराही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत नाही. हिने प्रॉपर्टीसाठी लग्न केलं असतं तर बाकीच्या मुलींसारखी माझ्याजवळ येण्याचे प्रयत्न केले असते. जास्तच दूर कशाला, घरातीलच उदाहरण सोनियाच पहा ना. पण ही तर माझ्यासमोर यायला, माझ्याशी बोलायला किती घाबरते. उलट मलाच ती दिसली नाही म्हणून कसंतरी होत होतं. नाही, हिच्यापासून दूर राहायला हवंय मला. तो ऑफिसला निघून जातो. आज अनु कॉलेजला जाणार असते. तिचा पहिला दिवस असतो कॉलेजचा. रामदास अभि कुठे आहे नीलमना विचारतात. अभि गेला ऑफिसला निघून नीलम बोलतात. आज अनुला कॉलेजला जायचं आहे ना? बोलली होती तू मला. हो, आज अनुला कॉलेजला जायचं आहे. विसरलीच होती मी. नीलम रामदासना बोलतात. अनु तिची तयारी करून खाली हॉलमध्ये येते. अभि ऑफिसला गेला म्हणून रामदास बोलतात, चल मी सोडतो तुला कॉलेजला. नीलम अनुला टिफिन देतात. अनु रामदाससोबत निघून जाते.
आज तिचा कॉलेजचा पहिलाच दिवस असतो म्हणून मनात धाकधूक असते. चेहऱ्यावरही दिसत असते तिच्या. तिला पाहून रामदास बोलतात, अनु घाबरली आहेस का? अनु हो नाही बोलते. त्यातच त्यांना कळतं ती घाबरली आहे ते. घाबरण्यासारखं काय आहे? साधी कॉलेजला चालली आहेस बेटा तू. स्वतःला स्ट्रॉंग बनव. छोट्या छोट्या गोष्टींसाठी असं घाबरायचं नाही. तुझं जे ध्येय आहे त्यावर फोकस कर. सेल्फ कॉन्फिडन्स वाढव. खूप कमी आहे तुझ्यात. या कॉम्पिटिशनच्या दुनियेत टिकायचं असेल तर तो खूप महत्त्वाचा आहे बेटा. रामदास बोलतात, वडिलकीच्या नात्याने सांगतोय तुला, वाईट वाटून घेऊ नकोस. अनु बोलते, नाही डॅड, मला नाही वाईट वाटलं. उलट खूप चांगलं वाटलं मला तुम्ही सांगितलं ते. मी लक्षात ठेवीन नेहमी. आलं तुझं कॉलेज. समोर कॉलेज पाहून रामदास बोलतात, बरं, दुपारी घरी कशी जाणार? अभिला सांगतो तुला घरी सोडायला. तशी अनु पटकन, नाही नको डॅड, माझी मी जाईन. जमेल तुला एकटीला जायला? हो जमेल डॅड, अनु बोलते. रामदास बोलतात, नाही नको, तू एकटी नको जाऊस. मी कार पाठवतो. जा आता तू कॉलेजमध्ये. फर्स्ट डेसाठी best of luck. Anu thanks dad बोलून ती जाते. आता रामदासनी बोलल्याप्रमाणे दुपारी तिला घरी जाण्यासाठी कार पाठवलेली असते. अभि ऑफिसमध्ये ऑफिस कामात बिझी असतो. अनु घरी आल्यावर नीलमसोबत आज कॉलेजमध्ये काय काय झालं त्या गप्पा चालू असतात. रात्री सर्वांची जेवणं उरकली तरी अभि घरी आलेला नसतो. अनु रूममध्ये जाऊन सोफ्यावर झोपते. अभि उशिरा आला तरी अनुवर एक नजर टाकतो. खरं तर आज सकाळीच त्याने ठरवलेलं असतं तिच्यापासून दूर राहायचं ते. तरीही रूममध्ये आल्यावर तो न राहून तिच्याजवळ जाऊन तिला पाहतो. ती शांत झोपलेली असते. तो मनात, किती शांत झोपली आहे ही. तो तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे करण्यासाठी त्याचा हात तिच्या डोक्यावर ठेवतो. त्याच्या स्पर्शाने तिला जाग येते. ती डोळे उघडून त्याला समोर पाहते. खूपच जास्त दचकते. ती ताडकन उठून बसते, तिचा ड्रेस व्यवस्थित करू लागते. अभि पटकन उठून फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जातो.
काय करत होतो मी हे? मी असा कसा तिच्याकडे ओढला जातोय? नाही, उद्यापासून मी घरीच येणार नाही. अभि आता एक दिवस घरी यायचा आणि चार दिवस मित्रांसोबत असायचा. असंच दोन तीन आठवडे जातात. अनु आणि अभिच्या लग्नाला महिना उलटून गेला होता. एका महिन्यात दोघांमध्ये काहीच संवाद झाला नव्हता. अनु घरातील सर्वांशी मिळून मिसळून राहत होती. तिच्या आई वडिलांशी फोनवर बोलणं चालू होतं. तिचं कॉलेजही चालू होतं. तिचा अभ्यासही करत होती ती. अभिचं वागणं घरातील सर्वांना खटकत होतं. रामदास नीलमला बोलतात, नीलम, मी तुम्हाला म्हटलं होतं आपल्या मुलाच्या प्रेमापोटी एखाद्या मुलीची जिंदगी खराब नको करायला. पण तुम्ही माझं ऐकलं नाही. पाहताय ना तुमचे चिरंजीव कसे वागत आहेत ते. स्वतःच्या बायकोकडे त्याचं अजिबात लक्ष नाहीये. कधीही घरी यायचं, कितीही दिवस बाहेर राहायचं, त्याची वाट बघणारं घरी कोणीतरी आहे कशाचं काहीच पडलं नाही त्याला. नीलम आता बारीक तोंड करून ऐकत असतात. आता बोला ना काहीतरी. आता का शांत बसलात? रामदास नीलमला बोलतात. अहो मी चुकले. मला वाटलं अभि लग्न केल्यानंतर सुधरेल. पण तसं काही होताना दिसत नाही. अभिला काहीही सांगायला गेले की तो टांगायला जातो. समीरचा समोरचा काय बोलत आहे ते ऐकूनही घेण्याची क्षमता नसते त्याच्यात. बघावं तेव्हा नुसता वैतागलेला असतो. आणि आता तर मित्रमैत्रिणींमध्ये बाहेरच राहतो. हाताबाहेर गेलाय पोरगा, त्याला कसं समजवायचं? मला तरी आता काही सुचत नाही. अहो तुम्ही पहा तुम्हाला काही जमतंय का? रामदास बोलतात, तुम्ही जास्त जवळ असता त्याच्या. जे तुम्हाला नाही जमलं ते मला कसं जमेल? दोघेही हतबल असतात अभिपुढे. नीलम बोलतात, माझ्यासाठी तुम्ही एकदा तरी अभिला समजवा प्लीज. रामदास, बरं ठीक आहे, एकदा बोलून पाहतो मी तो घरी आल्यावर. आजीच्या रूममध्ये अनु कधी कधी गप्पा मारायला जात असे. आजही ती आजीच्या रूममध्ये गेलेली. आजीसोबत गप्पा चालू झालेल्या अनुच्या. आजी अनुला गप्पांमध्येच विचारतात, बाळा तुला काही अडचण नाही ना इथे? म्हणजे तू खुश आहेस ना अनु बेटा? अभि जरा रागाचा आहे पण वाईट नाही गं.
जर तुला तो काही बोलला असेल तर प्लीज माफ कर त्याला. त्याच्यावर राग धरू नको बेटा. आजकाल तो घरीही येत नाही. तुझं मन, तुला काय वाटत असेल ते मी समजू शकते. त्यासाठी मी माफी मागते बेटा तुझी. माझा नातूच इथे धड नाही तर काय करणार? आजी अनुसमोर हात जोडतात. अनु आता आजीचा हात पकडत बोलते, आजी हे काय करताय तुम्ही? मी तुमची नातसून आहे. तुम्ही प्लीज माझ्यासमोर असे हात जोडू नका. मला बरं नाही वाटत ते. तुम्हाला पाहिलं की माझी आजी मला तुमच्यात दिसते. तीही अशीच तुमच्यासाठी तुमच्यासारखी खूप काळजी करायची माझी. मी जरा नजरेआड गेली तरी ती शोधत बसायची मला. मी खूप लकी आहे आजी, या घरात पण मला आजी आजोबा भेटलेत. म्हणून मी खूप खुश आहे तुमच्या सर्वांसोबत. अशीच आनंदी राहा कायम पोरी, आजी अनुला जवळ घेत बोलतात. आजी बोलतात, तू काळजी नको करू बेटा. अभि आज ना उद्या तो तुझ्यासोबत चांगलं वागेलच. कुठे जाणार आहे तो? तू अभिचं अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मी कायम सोबत असेल बाळा तुझ्या, आजी अनुला बोलतात. आता अनु कॉलेज करते ते अभिला माहिती नसतं. तो घरात व्यवस्थित थांबतच नव्हता तर त्याला कसं कळणार? मित्र मैत्रिणी, पार्टी यातच त्याने स्वतःला गुंतवून ठेवलं होतं. अनुपासून जे त्याला दूर राहायचं होतं म्हणून. अनु कॉलेजला गेलेली तिला पिकअप करण्यासाठी रामदास कार पाठवायचे. ती कार मुंबईबाहेर गेली होती. कामाच्या व्यापात रामदास यांच्या हे लक्षात येत नाही कार नाही ते. अनु कशी घरी जाणार? रामदास विसरतात. अनुचं कॉलेज संपतं. तिला पिकअप करण्यासाठी कार नाही आली म्हणून अनु रामदास यांना कॉल करते. रामदास चालू मीटिंगमध्ये काळजीने अनुचा कॉल घेतात. अनुच्यात बोलल्यावर त्यांच्या लक्षात येतं कार मुंबईत नाहीये ते. अभि जवळ जाऊन अभिला अनुला घरी सोडायला सांगतात रामदास. डॅड डॅडनी सांगितल्यावर अभिला जावंच लागलं. मनातच ही कॉलेज करते? तिला काय गरज आहे इथे राहून कॉलेज करण्याची? असेही ही सहा महिन्यानंतर जाणार आहे. घरच्यांना माहिती नाही पण हिला तर माहिती होतं ना की मी हिला सहा महिन्यानंतर सोडणार आहे ते. पाहतोच आता हिला मी. अभिची कार कॉलेजबाहेर येते आता. अनु वाट पाहत उभी असते. रामदास यांनी तिला सांगितलेलं असतं कॉल करून अभि येतोय ते.
ते ऐकून ती घाबरलेली असते. ती नको बोलत होती पण रामदास बोलतात, का नको बोलतेस? तो नवरा आहे तुझा. एवढं तर त्याने तुझ्यासाठी करायलाच हवं. मग रामदास यांना अनु काही न बोलता ठीक आहे बोलते. ती कारजवळ येत असते तर अभि कारमधून उतरून अनुजवळ जातो. पैसा दिसला तसं गोड बोलून घेतलंस कॉलेजला ॲडमिशन? कधी पाहिला नसशील ना एवढा पैसा? मिळतोय तोवर संधी साधून घेत आहेस का? वाटलंच होतं मला पैशासाठी लग्न केलं असशील ते. नाही तर तुला एवढ्या लवकर लग्न करण्याची काय गरज होती? शिक्षण पूर्ण नाही झालं आणि आले लग्न करून. अभि फाड फाड बोलत असतो अनुला. अनुला खूप शरमेने लाजल्यासारखं होतं. पण त्याला शांत बसा म्हणण्याची हिंमत नसते तिच्यात. खूप निरागस, शांत, कोमल मनाची असते अनुजा. ती काहीच न बोलता मान खाली घालून उभी असते. आता का स्टॅच्यूसारखी उभी आहेस? कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी गोड गोड बोलली असशील ना माझ्या घरच्यांच्यात? तुला माहिती होतं ना सहा महिन्यानंतर मी तुला सोडणार आहे म्हणून? मग ही नाटकं कशाला करत आहेस? अभि मोठ्याने बोलत होता म्हणून अनु आता हळूच आजूबाजूला पाहते तर सगळे विचित्र नजरेने त्यांच्याकडेच पाहत असतात. तिला आता रडायला येत होतं. ती तिथून टॅक्सी पकडण्यासाठी जाऊ लागते. सगळ्यांसमोर अभि खूप बोलला तिला ते तिच्या जिव्हारी लागलं. तिला सहन नाही झालं ते. माणूस किती शांत असला तरी अपमान सहन करण्याची सीमा असते. अभि तर मागचा पुढचा विचार न करता खूप काही बोलून गेला अनुला. तिला टॅक्सी पकडायला गेलेलं पाहून अभि आता वैतागतो. हिला टॅक्सीच पकडायची होती तर मला कशाला बोलवलं? टॅक्सीने जायचं ना घरी. अभि तिच्याजवळ जाऊन चल कारमध्ये बस बोलतो. ती नाही मी टॅक्सीने जाते घरी, तुम्ही जावा. सॉरी माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. What sorry? Me already आलोय आता. चल गपगुमान कारमध्ये बस. ती बसत नसते म्हणून अभि तुला ऐकायला येत नाही का? चल बस कारमध्ये. ती रडतच तिचं लाल झालेलं नाक ओढत मी नाही तुमच्या कारमध्ये बसणार बोलते. आता अभि चिडक्या स्वरात बोलतो, तू मोठी महाराणी आहेस का?
ती तुला घरी यायला जायला कार हवी आहे. बघायला गेलं तर व्हिलेज गर्ल आहेस तू. साधा सीट बेल्ट लावता येत नव्हता तुला. पहिल्यांदाच बसली असशील आमच्याकडे आल्यावर कारमध्ये, हो ना? तसंही तुझी कारमध्ये बसण्याची लायकी नाहीच आहे. पण डॅडनी सांगितलंय म्हणून सोडतोय तुला मी घरी. चल पटकन बस, मला जास्त इरिटेट करू नकोस. अनु बिचारी रागाने अभिकडे पाहत होती. किती खोचक बोलत होता अभि तिला. तिला अजिबात आवडत नव्हतं ते. बाबांनी कोणत्या हिटलर सोबत लग्न लावून दिलंय माझं, असा विचार येतो तिच्या मनात. अभि आता तिचा हात पकडतो आणि जोरात ओढत तिला कारमध्ये बसण्यासाठी घेऊन जाऊ लागतो. ती अभिच्या हाताला हिसका देऊन तिचा हात त्याच्या हातातून सोडवून घेते. आता तिच्या असं वागण्याचा त्याला भयंकर राग येतो. ती पटकन जाऊन टॅक्सीत बसते. अभि टॅक्सीवाल्या काकांना काय सॉरी आम्हाला काका सॉरी आम्हाला नाही यायचं म्हणून तिला खाली उतरवून घेतो. तुम्ही का मला उतरवलंत? ती हळू आवाजात त्याला विचारते. मी जात होती ना माझी माझी. असंही मी तुम्हाला आवडत नाही. तुम्ही का करताय माझ्यासाठी हे सगळं? हॅलो, हा तुझा गैरसमज आहे. मला डॅडनी सांगितलं म्हणून करतोय मी. तुझ्यासाठी नाही करत. मला तर असं झालंय कधी एकदाची तू माझ्या आयुष्यातून जातेस. तू घरी असल्यामुळे घरी येण्याची इच्छा होत नाही माझी. म्हणून मला बाहेर राहावं लागतं. आता बसतेस कारमध्ये की ढोलताशे आणू तुझ्यासाठी? ती अजूनही दुसरीकडेच पाहत असते. त्याच्याकडे पाहण्याचं, त्याच्या नजरेला नजर मिळवण्याचं धारिष्ट नव्हतं तिच्यात. अभि त्याच्या कपाळावर बोट घासत तिच्याकडे पाहतो. हे बघ, तमाशा नको करूस. लोक पाहत आहेत. मला खूप जण ओळखतात इथे. बस लवकर कारमध्ये. ती हळूच बोलते. मगाशीही लोक पाहतच होते. तो काय बोललीस विचारतो तिला. खाली मुंडी घालून बोलता येतं वाटतं तुला? तिला उगाच बोलली असं झालं आता. तो रागात तिच्या समोर येतो. ती दचकते. तुला काय वाटलं? मी सॉरी बोलावं काय तुला? का मी विनंती करावी तुला चल कारमध्ये बस म्हणून? मी जहागीरदार कधीही कोणाकडे झुकत नाही. सॉरी तर कोणाला मुळीच बोलत नाही. आता मला भयंकर राग आला आहे तुझा. चुपचाप कारमध्ये बस. मला तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही. अनु त्याला बोलते. प्लीज जावा तुम्ही.
बोलत ती त्याच्यापासून बाजूला जाऊ लागते तर तो तिला पकडून कारला टेकवतो. तुझी लायकी तरी आहे का मला बोलण्याची? व्हिलेज गर्ल कुठली. तुझ्या लायकीत राहा हे लक्षात ठेवायचं नेहमी. ती त्याला घाबरत असते. त्याला काही प्रत्युत्तर करण्यासाठी तिचं तोंडच उघडत नाही. तो तिला उचलतो आणि कारमध्ये पुढच्या सीटवर बसवतो. तू एवढा का भाव खात आहेस? तुला माहिती तरी आहे का मुली माझ्यासोबत राहण्यासाठी तडफडतात. माझी एक झलक पाहण्यासाठी कासावीस असतात. पैसा आहे ना माझ्याकडे. पैशासाठी हपापलेल्या असतात मुली. अगदी तुझ्यासारख्या. पैशासाठी स्वतःच्या वयाचा विचार न करता लग्न करणाऱ्या. म्हणूनच मला मुली अजिबात आवडत नाहीत. अनु खिडकीतून बाहेर पाहत असते. तेव्हा अभि हळूच अनुला पाहत मनात विचार करतो की ही किती शांत आहे. मी किती काय काय बोललो हिला पण ही काहीच बोलत नाही. चक्क मला इग्नोर करू पाहत आहे ही. पण ही किती सुंदर दिसत आहे. रडल्यामुळे हिचं नाक लाल झाले आहे वाटतं. किती गोरी आहे ही. त्यासोबत क्यूटही दिसत आहे. अनु अभिकडे एकदाही पाहत नाही. पण अभि घरी पोचतोपर्यंत खूप वेळेस तिच्या नकळत पाहत असतो तिला. बंगल्याबाहेर कार येऊन थांबते. अनु पटकन कारमधून उतरून पळतच आतमध्ये जाते. अभि तसाच ऑफिसला निघून जातो. अनुचं रडणं थांबत नसतं म्हणून ती पळतच बेडरूममध्ये जाऊन रडू लागते. रोहिणी अनुला रडत जाताना पाहतात. त्या लगेचच अनुमागे बेडरूममध्ये जातात. अनु, काय झालं? तू का रडत आहेस? रोहिणी अनुला विचारतात. अचानक रोहिणी आत्या अनुच्या रूममध्ये आल्यामुळे अनु पटकन तिचे डोळे पुसते. आत्या तुम्ही? अनु आत्याला बोलते. हो, तुला रडताना पाहून राहावलं नाही बघ. मग आले मी तुला विचारायला काय झालं, का रडत आहेस तू? आत्या, काही नाही झालं, कुठे रडले मी? कुठे रडले मी म्हणजे? खोटं नको बोलू अनु. तुझं नाक रडून रडून किती लाल झालंय बघ. सांग मला काय प्रॉब्लेम आहे तुला? काहीच प्रॉब्लेम नाही आत्या मला. ते मला थोडं घरच्यांची आठवण आली म्हणून रडायला आलं. तेच आहे ना कारण? का अभि काही बोलला तुला? असं असेल ना तर मी तुला एक सल्ला देते बेटा, ज्या नात्यात आनंद, शांती, सुख, समाधान नाही मिळत ते नाते पुढे न नेलेलंच बरं.
तुला काय वाटलं आम्हाला काही कळत नाही का? अनु बेटा, तुमच्या लग्नाला एक महिना होऊन गेला तरी अभि तुझ्याशी एखादा शब्द बोललेला मला नाही आठवत. मी तुला तुझ्या भल्याचं सांगत आहे. बघ, विचार कर आता. आल्या होत्या अनुच्या मनात काय चालू आहे ते काढून घ्यायला. पण ती काहीच बोलली नाही म्हणून जाताना तिला त्यांचा सल्ला देऊन गेल्या. आता काय करेल अनु? आज अभिने तिचा खूप अपमान केलेला असतो म्हणून आत्याचं ऐकून काही चुकीचा डिसिजन घेणार नाही ना अनु? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. न विसरता व्हिडिओला लाईक शेअर करा, त्यामुळे व्हिडिओ व्हायरल व्हायला मदत होते. सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.